मुखेड तालुक्यातील खतगाव पदे येथील शेतकरी सुधाकर केशवराव भोसले यांच्या शेडला भीषण आग लागून लाखो रुपयाचा शेतमाल जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली आहे. गावकऱ्यांना या घटनेची माहिती मिळताच धावत जाऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात न आल्याने गावकऱ्यांनी मुखेड येथील अग्निशमक दलाला पाचारण केले. अग्निशमन दलाने रौद्ररूप धारण केलेल्या आगीला आटोक्यात आणली, मात्र यात शेतकऱ्याच्या पंचवीस क्विंटल तूर, तीस क्विंटल चना, दहा क्विंटल ज्वारी, गुळी कुटी मशीन, पिठाची गिरणी व दहा क्विंटल गव्हाने भरलेल्या बराच शेतमाल जळून खाक झाल्याने लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. ही आग कशामुळे लागली याची माहिती अद्याप मिळालेली नाही.